Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. काल खराडी इंडोर स्टेडियम या ठिकाणी नुकतेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केलेले वडगाव शेरीचे प्रथम आमदार बापूसाहेब पठारे आणि त्यांचे चिरंजीव सुरेंद्र पठारे यांनी महानिर्धार मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यासाठी राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार उपस्थित होते. पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये अनेक माजी नगरसेवक, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध पक्षातील पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश पार पडला. वडगावशेरी मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार सुनील टिंगरे विरुद्ध बापूसाहेब पठारे अशी लढत पाहावयास मिळणार आहे. या मेळाव्यातून शरद पवार यांनी सुनील टिंगरेंवर थेट हल्लाबोल केला. या मेळाव्यातून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी आयोजक माजी आमदार बापूसाहेब पठारे यांची प्रतिक्रिया घेतली आहे. पाहुयात राष्ट्रवादीचा महानिर्धार मेळावा.
आता मी येताना बघितलं, मोठे मोठे बोर्ड होते, आमचा आमदार दमदार आमदार. वा, काय दमदार आहे. चौकशी केली म्हणजे हा आमदार दमदार आहे, काय भानगड काय, नाव काय त्याचं? टिंगरे. अरे बाबा, तू सांगतो, तू कुणाच्या तिकिटावर निवडून आला? त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता? त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली? सर्व हिंदुस्थानला माहिती आहे. त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली, काम करावची अपेक्षा केली, तू सोडून गेला, ठीक आहे. तुझा काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील, त्याची चिंता त्या ठिकाणी नाही. पण निदान चुकीच्या गोष्टीला पाठिंबा देऊ नको. प्रचंड मोठा अपघात झाला. कोण काही तरुण मुलं एका इन्फोटेल गाडीतलं चालली काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण मुलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उडवलं काय, जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते, उद्ध्वस्त होतात. आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्या ऐवजी हा दिवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि सांगतो चल लवकर जा.
याच्यासाठी मतं मागितली होती. मतं मागितली ती राष्ट्रवादीच्या नावाने मागितली, मतं मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मतं मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं. त्या श्रद्धेचं उत्तरदायित्व तुम्ही या पद्धतीने.
नमस्कार, आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे खराडी इंडोर स्टेडियम या ठिकाणी आणि माझ्या समोर आहेत माजी आमदार, वडगावशेरी मतदारसंघाचे प्रथम आमदार बापूसाहेब पठारे. बापूसाहेब पठारेंनी आता इथं महानिर्धार मेळावा आयोजित केला होता आणि काही नगरसेवकांचे प्रवेशही पार पडलेले आहेत. बापूसाहेब पठारे, आपण काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
नाही, मोठा उत्स्फूर्त असा पाठिंबा आजच्या मेळाव्याला या ठिकाणी सर्व बंधू भगिनींनी दिला. एक अभूतपूर्व मेळावा खऱ्या अर्थानं या गावामध्ये आज संपन्न झाला. आदरणीय या देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब या ठिकाणी आले. यावरून सर्वांच्या लक्षात येतं की एखादा नेता प्रवेश असेल आणि प्रवेशासाठी एखादा मोठा नेता येत असेल तर त्यामध्ये कौतुकास्पद बाब आहे. आज साहेब आले, साहेबांच्या उपस्थितीमध्ये आपल्या सर्व माजी नगरसेवक, स्वीकृत नगरसेवक, पंचायत समितीचे माजी सभापती, उपसभापती, जे काही मंडळी होते, सदस्य होते, या सर्वांनी त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला आणि एक उत्स्फूर्त असं वातावरण आज या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आजपासून या मतदारसंघामध्ये सर्वांच्या मनामध्ये जी काही भावना आहे ती निश्चितपणाने पवार साहेबांच्या बाजूने उभी राहणारी आहे. कारण पवार साहेब एक एक नेतृत्व असं आहे की त्यांच्यामुळं आपण पाहिलं की त्यांनी दहा खासदार उभे केले आणि आठ खासदार निवडून आणले. हे फक्त किमया पवार साहेबच करू शकतात, हे आपण या महाराष्ट्रामध्ये पाहिलं. आणि म्हणून आपण सर्वजण मोठ्या संख्येने या सभेला, आजच्या महान मेळाव्याला उपस्थित राहिला. आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.